आपल्याला कुठेही फिरायला जायचं असेल, पर्यटनासाठी जायचं असेल, ज्यावेळेस आपण टूर बुक करतो त्यावेळेस त्या टूर मॅनेजरला एक सांगायचं की आम्ही फिरायला जाणार आहोत, आम्ही खरेदीला जाणार नाही आहे. म्हणजे टूर मॅनेजर काय करतो की त्याला जिथे स्वस्त मिळेल किंवा फुकट मिळेल अशा ठिकाणी तो टूर अरेंज करतो आणि आपल्याला अशा जागी आणून टाकलं जातं की जिथे आपल्याला काहीही त्याचा उपयोग नसतो. म्हणजे मी आता इथे अनुभवतोय तिथे मोठमोठे पुतळे आहेत. आपण जर आजूबाजूला बघितलं असेल तर खूप मोठे मोठे पुतळे आहेत. व्हिएतनाम या देशामध्ये मी आहे आणि आमच्या टूर मॅनेजरने आम्हाला इथे आणलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला इथे काही खरेदी करता येईल तर तुम्ही बघा. पहिली गोष्ट, हे काही सगळं फार काही बघण्यासारखं आहे की याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे अशातला भाग नसतो. मात्र इथे जर आपण काही खरेदी केलं तर त्याचा फायदा त्या टूर मॅनेजरला होतो, त्यांना कमिशन मिळतं आणि त्याचबरोबर या लोकांचाही बिझनेस होतो. म्हणजे कुठल्याही देशामध्ये ते पहिल्यांदा आपल्याला गाडीत बसवल्यानंतर अशा ठिकाणी नेतात का जिथे तुम्हाला खरेदी करावी लागेल. खरं तर जेव्हा आपण फिरायला जातो तेव्हा खरेदी करणं हा आपला उद्देश नसतो की अशा गोष्टी आपण खरेदी करत नाहीत. आपण जे काही बघता येईल, नवीन काहीतरी अनुभवता येईल अशा गोष्टी आपण अनुभवण्यासाठी आणि फार तर एक रिलॅक्सेशन म्हणून आपण या देशांमध्ये फिरत असतो. इथे मात्र आम्ही आल्यानंतर माझा हा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी सरळ म्हणजे आम्ही काही टूर कॅन्सल केल्या, काही आमच्या मर्जीने फिरलो, पण सगळ्यांनाच हे जमतं अशातला भाग नाही. आणि म्हणून टूर घेतानाच तुम्ही कुठे जाणार आहात, तिथे नेमकं काय आहे ते आता सगळं आपल्याला गुगलवर अवेलेबल आहे. आपण गुगलवर बघितलं पाहिजे आणि टूर मॅनेजरला सांगितलं पाहिजे किंवा आपण जिथे बुकिंग करतोय त्या बुकिंग ऑफिसरला सांगितलं पाहिजे की मला हे हे बघायचं आहे, मी इथे इथे राहणार आहे. जर आपण सांगितलं नाही आणि आपण टूर मॅनेजरवर जर विश्वास ठेवला किंवा ज्यांच्याकडनं आपण टूर बुक करतो त्यांच्यावर विश्वास ठेवला तर 100% आपली फसवणूक होते. सहसा प्रत्येक टूरमध्ये आपल्याला अशी ठिकाणी दाखवलं जातात की जिथे खरेदी करायची असेल, जिथे खरेदी करायलाच आपण आलेलो नसतो. म्हणजे ज्या गोष्टी आपल्या देशामध्ये मिळतात त्या गोष्टी इथेही मिळतात आणि त्या प्रचंड महागड्या असतात. म्हणजे आपल्या खिशाला खूप मोठी चाट बसते आणि ती जर बसू नये असं वाटत असेल तर सर्वप्रथम आपण आपल्या टूर मॅनेजरशी व्यवस्थित बार्गेनिंग केलं पाहिजे, त्याच्याशी बोललं पाहिजे, तरच त्याचा उपयोग होतो. नाहीतर आपली फसगत झाल्या म्हणजे आपला वेळ जातो, आपला पैसा जातो, अगदी अक्षरशः मनस्ताप जो आहे तो आपल्याला सहन करावा लागतो. आणि म्हणून पहिल्यांदा कुठेही जाताना टूर मॅनेजर कोण आहे, टूर बुक करणारे कोण आहेत, कारण प्रत्येकजण त्यांचा व्यवसाय बघतो, प्रत्येकजण फायद्याच्या गोष्टी बघतो आणि फायदा बघितल्यानंतर तिथे ग्राहकाचं समाधान होत नाही. म्हणजे आम्ही आता अशा ठिकाणी आलो आहोत, व्हिएतनाम देशातील द डांग ही एक सिटी आहे आणि या सिटीमध्ये हे मोठमोठे पुतळे विकायला ठेवलेले आहेत. आणि आमचा गेला तासभर त्यांनी आम्हाला ह्या पुतळ्यांची माहिती देणं, म्हणजे खरं तर पुतळे खूप आकर्षक आहेत, चांगले आहेत. बुद्धाचे पुतळे म्हणजे आपलं विशेष लक्ष वेधून घेत आहेत. पण आपण काय इथे भारतामधून आलो ना, भारतामधून इथे येऊन आपण काय हे लाफिंग बुद्धा किंवा बुद्धांचे पुतळे आपण इथून घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं ही टूर जी आपली असते ही वाया गेल्यास जमा असते. आणि म्हणून आपण अशा ठिकाणी जायचं की जिथे आपल्याला आनंद मिळेल, आनंद उपभोगता येईल. इथे खूप सुंदर पुतळे आहेत, पण याला कुठलाही पुतळा आम्ही इथे विकत घेऊ शकत नाही. मग जी गोष्ट विकत घेऊ शकत नाही की ज्या गोष्टी आपल्याला पुतळ्यामध्ये दिसतात, चित्रामध्ये दिसतात, त्या पुन्हा पुन्हा बघण्याचं आपल्याला काहीही आवश्यकता नसते. आणि म्हणून मी माझ्या ज्यांनी माझी टूर बुक केली त्यांनाही कळवलं होतं की अशा ठिकाणी आम्हाला तुम्ही नेलं पाहिजे की जिथे आम्हाला समाधान मिळेल. का आता इथे बरेचसे लोकं येऊन फसलेले आहेत, म्हणजे त्यांच्या प्रत्येकाची चर्चा तीच आहे की इथे आम्ही काय करणार आहोत, काय घेणार आहोत. बघण्यासारखी ठिकाणं ही व्हिएतनाममध्ये खूप आहेत. ती व्हिएतनाममधली ठिकाणं आम्ही एन्जॉय करतोच, पण त्याचबरोबर एखादं ठिकाण हे असं असतं की त्याच्यामध्ये आपला वेळही जातो आणि आपला पैसाही जातो. खरं तर टूर मॅनेजरनेच किंवा जे टूर बुक करतात त्यांनी ठरवलं पाहिजे की आपण भारतामधून किंवा आपल्या देशातून नेणारी लोकं हे तिथे जाऊन कोणते पुतळे खरेदी करणार आहेत का, किंवा ते पुतळे बघून नेमकं आपल्याला काय फायदा होणार आहे, आपल्या कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन होणार आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार ही टूर बुक करताना केलं पाहिजे. खरं तर हे खूप चांगल्या पद्धतीची कारागिरी आहे, खूप चांगल्या पद्धतीने बनवलेले हे पुतळे आहेत. खरं तर यांना याच देशात ते विकायचे असतात, याच देशामध्ये त्यांना ग्राहक मिळणार असतो. आपण इथे येऊन कुठलाही पुतळा, कारण ह्या प्रत्येक पुतळ्याची किंमत जी आहे ती आहे 25 लाखापासून सुरू होते, म्हणजे इंडियन 25 लाख. आता 25 लाख रुपये खर्च करून इथे पुतळा कोण बुक करणार आहे हाही मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून जे कोणी टूर बुक करतील, ज्याला कोणाला फिरायला यायचं आहे, त्यांनी ही अशी ठिकाणं ही टाळली पाहिजेत. म्हणजे आधीच आपल्याला ठरवलं पाहिजे, आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. आम्हाला ते जमलेलं दिसत नाही असं दिसतंय, कारण आम्ही आमच्या टूर मॅनेजरवरच विश्वास ठेवला होता की तो आम्हाला चांगलं व्हिएतनाम दाखवेल. पण आत्ता म्हणजे आजच्या दिवसाची सुरुवात जी आहे, आमचा आजचा हा सहावा दिवस आहे, हे सहाव्या दिवसाची सुरुवात ही चुकीच्या पद्धतीने झालेली असं दिसतंय आणि त्याबद्दलची नाराजी मी माझ्यासोबत असलेले गाईड्स, ड्रायव्हर यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. पण त्यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलं आहे किंवा ज्या पद्धतीने तुमची टूर बुक झालेली आहे त्याच पद्धतीने आम्ही तुम्हाला फिरवणार आहोत आणि तीच ठिकाणं तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. आता इथे मी येऊन नेमकं कोणता पुतळा घेऊ शकतो, म्हणजे खूप सुंदर पुतळे आहेत, म्हणजे पुतळ्यांना नाव ठेवायला जागा नाही आहे, पण हे पुतळे आपण इथे घेऊन कुठे घेऊन जाणार आहोत हाही मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून जे कोणी टूर अरेंज करतात त्यांना विनंती आहे की अशी ठिकाणं तुम्ही टाळली पाहिजेत, जेणेकरून ग्राहक हा कंटाळेल, वैतागेल, असं काही केलं नाही पाहिजे.